जय श्रीराम मित्रांनो, आज आपण अली डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवर अशा प्रकारच्या गिर गाय उपलब्ध आहेत भरपूर प्रमाणात. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर प्रत्येक गायची डिटेल दिलेली आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीच्या टॉप क्वालिटीच्या गिर गाय खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिला, लगेच संपर्क करा आणि गाय बुकिंग करा खरेदीसाठी. पाहता अशा पद्धतीच्या मोठ्या मापाच्या गायी उपलब्ध आहेत. पाहता आणि वेलेली गाई जर असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं. इथे 2 टायमाचं, 3 टायमाचं, 4 टायमाचं दुधाचं मोजमाप करू शकता. त्यामुळे तुम्हाला 100% खात्री मिळून जाते आणि कसल्याही प्रकारची इथं फसवणूक होत नाही. त्यामुळे स्वतःच्या हाताने दूध काढायचं आणि गाय खरेदी करायची. पाहता जे टॉप क्वालिटीची गिर गाय खरेदी करायची असेल लगेच संपर्क करू शकता. आणि खूप मोठ्या प्रमाणात 100% खात्री यांच्याकडे दिली जाते. वेलेली गाय असेल तर दुधाचं मोजमाप करून दिलं जातं आणि वेलेली जर गाय नसेल तर सडाची आणि अंगाची 100% खात्री दिली जाते. जय श्रीराम अली भाई.
नमस्ते, बोला ना.
काय सांगितले गायचं 1 नंबरच्या?
ही दुसऱ्या वेताला कालवड आहे, 6 दात कालवड आहे.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
10 लिटर प्लसला राहील. 10 लिटर हो.
10 लिटरच्या पुढे राहील का? फायनल काय किंमत आहे तिची?
तिची 61,000 रुपये.
61,000 रुपये. मित्रांनो स्क्रीनवर नंबर आहे, लगेच संपर्क करून तुम्ही अशा पद्धतीची काही खरेदी करू शकता. काशीचा आकार पहा, गाईचा स्वभाव पहा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय हे अशा प्रकारची गाय आहे. अली भाई, ही 3 नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
ही दुसऱ्या वेताला आहे, 6 दात कालवड आहे. हिची किंमत आपण 61,000 रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता राहील?
दूध 10 लिटर देईल.
10 लिटर देईल का?
हो.
पाहताय मित्रांनो गायच्या काशीचा आकार पहा, गायची क्वालिटी पहा. किती होईल म्हणले फायनल?
फायनल 58,000 रुपये द्यायची.
ओके मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. अशा पद्धतीची गाय आहे. खूप मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर 3 नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
अली भाई, 4 नंबरची गाय काय सांगता व्हायचं?
हिचे 75,000 रुपये सांगतो. प्युअर गिरमध्ये, 100% गिरमध्ये.
हा.
दुसऱ्या वेताला कालोड आहे आणि एकदम शांत स्वभावाची कालोड आहे.
ओरिजिनल ओळखायची कशी अली भाई?
हे माथा पाहायचा, याचे कान असे वळलेले पाहिजेत. हे पहा कानाचा आकार.
हा.
आणि वशिंड हा पूर्णपणे एकदम हायटेड आणि शांत स्वभावाची पण आहे.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दूध देईल 12 लिटर.
किंमत काय आहे फायनल?
75 सांगतो, 70 पर्यंत देऊ.
70 पर्यंत देत आहे.
हो.
किती वेताची आहे?
दुसऱ्यांदा आहे, 100% गिर आहे.
ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून गाय खरेदी करू शकता. काशेचा आकार पहा, चढाचं अंतर पहा. अली भाई, या गायचं काय सांगताय?
याची किंमत आपण 85,000 रुपये सांगतो.
किंमत जास्त सांगण्याचं कारण काय हिचं?
प्युअर ओरिजिनल गिरमध्ये सडा पारंब्यात एकदम चांगली आहे. दुसऱ्याच वेताला कालोड आहे. हां.
काय वहिनीचं?
हिचे 81,000 रुपये सांगतो, 75 पर्यंत द्यायची.
75 पर्यंत द्यायची.
द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दूध 12 प्लसला राहील.
12च्या पुढे राहील.
हो.
पाहता मित्रांनो, गायचा माथा पहा, क्वालिटी पहा, वशिंड पहा, काशीचा आकार पहा.
मोठ्या मापाची कालोड आहे.
दुधाची काय क्षमता आहे म्हणजे 12च्या पुढे.
12 प्लसला राहील.
फायनल काय होईल?
75,000 रुपये.
पाहता मित्रांनो, 75,000 तुम्हाला काही उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगताय हो? मोठ्या मापाची गाय आहे.
75,000 रुपये सांगतो.
75,000 सांगताय. फायनल काय होईल हिचं?
फायनल 61,000 रुपये द्यायची.
61,000. दुधाची काय क्षमता आहे?
15 दिवस टाइम यायला. दूध 13 प्लसला राहिली.
13च्या पुढेच राहील.
13च्या प्लसला राहील. हो.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. 13 लिटर दूध देणारी गाई आहे. करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. 12 ते 13 लिटर दूध देणारी गाय आहे. किमतीच कसं आहे म्हणले फायनल?
61,000 रुपयाला द्यायची फायनल.
ओके. काय या गाईचं काय सांगताय?
हिचे 70,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल 65,000 रुपये द्यायची.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध हे 13-14 लिटर दूध देईल. मोठ्या मापाची.
पाहताय मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, सडाचं अंतर पहा. अशा पद्धतीची गाय आहे. फायनल काय होईल म्हणले?
65,000 रुपये द्यायची फायनल.
65,000. दुधाची काय क्षमता राहील तिची?
दूध 13-14 लिटर दूध देईल.
पाहता मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. गायची क्वालिटी पहा, खूप मोठ्या मापाची गाय आहे.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगता याचं वेलेली गायचं?
हिचे 65,000 रुपये सांगतो.
फायनल काय होईल?
फायनल हिचे 61,000 रुपये द्यायची. दुसऱ्या वेताची कालवड आहे, शांत स्वभावाची आहे, 10 लिटर दूध आहे.
खात्री देत आहे दुधाची?
हो, पहा ना, कुठेही बांधलेलं नाही काय नाही.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा पद्धतीची गाय आहे. खाली काय गोर आहे ना?
हो.
ओके. काय सांगता याचं?
हिचे 70,000 रुपये सांग.
फायनल काय होईल?
फायनल 65,000 रुपये देऊ.
दुधाची काय क्षमता आहे याची?
दूध 12 लिटर.
12 लिटर. पाहता मित्रांनो, काशीचा आकार गायचा. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. फायनल काय होईल हिचं?
65,000 रुपये.
खाली काय आहे? खोंड आहे का कालोड आहे?
खोंडे खोंडे खोंडे, पूर्ण ब्लॅक खोंडे.
मोजमाप करून देताय दुधाचं?
हो.
मित्रांनो, गाय पहा, खरेदी करायची असेल तर मोजमाप करून गाय दिली जाईल. कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
बच्चे के साथ में 3 नंबर में.
अरे भाई, हिचं काय सांगताय हो?
तिचे 68,000 रुपये सांगतो आणि आपल्याला 62,000 रुपयाला कालवड द्यायची.
हा, 62,000ला.
हो, एकदम शांत स्वभावाची आहे, खाली पण कालवड आहे.
क्षमता काय राहील दुधाची?
दूध आलता 10 लिटर दूध.
10 लिटर दूध देईल का?
हो.
खाली काय आहे?
खाली कालवड आहे.
खाली कालोड आहे का?
हो.
पाहताय मित्रांनो, ही कालोड आहे तिची. ही गाई हा, अशी शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. काशीचा आकार पहा आणि गाईचा स्वभाव पहा, कुठे गाईला धरलेलं नाहीये. अलीबाई यांची खासियतच आहे, गाई शांत स्वभावाची असतात. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची 100% खात्री दिली जाते. फायनल किती द्यायची आता अलीबाई?
फायनल 62,000 रुपयाला द्यायची फायनल.
हिचं काय सांगताय?
तिचे 75,000 रुपये सांगतो, मोठ्या मापाची.
दुधाची काय क्षमता?
दूध 12 प्लसला आहे.
अलीबाई, हिचं काय सांगताय?
तिचे 75,000 रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता राहील तिची?
12 प्लसला राहील.
12च्या पुढे राहील का?
हो. पिळायला पण एकदम शांत आहे, बिगर भाल्याची.
मागणी झाली?
मागतात 65-67ला मागते.
पाहताय मित्रांनो, ही मोठ्या मापाची गाई आहे आणि कुठे दाव बांधलेला नाहीये. पाहताय आणि स्वभाव पहा, गायच्या काशीत हात घातलाय, कसल्या प्रकारची हालचाल नाहीये.
एकदम शांत स्वभावाची आहे काल.
फायनल काय होईल म्हणले?
फायनलीचे 70,000 रुपये द्यायचे.
70,000ला द्यायची. किती झाली वेलेली?
8-10 दिवस झाले वेळ.
ओके.
अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल पाहताय गायच्या काशेचा आकार पहा, चारी सडाचं अंतर पहा आणि गायची किंमत काय होईल म्हणजे फायनल?
70,000 रुपये, 70,000 रुपयाला फायनल द्यायची. किंमत सांगायला 75-80 हजार रुपये सांगतो.
ओके.
द्यायची 70,000 रुपयाला फायनल.
पाहताय मित्रांनो, गाईचा दावा मोकळे, कुठेही बांधलेलं नाहीये. पाहताय मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. गायच्या काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. बाई, हिचं काय सांगताय?
हिचे आपण 55,000 रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
आता 11 लिटर चालू दूध आहे, खाली कालवड आहे.
11 लिटर चालू दूध आहे.
हो, 2 टाइम, 4 टाइम, 6 टाइम पिळून घ्यायची मोबाईल. आणि आपल्याला ऑफर मध्ये फक्त 51,000 रुपयाला ही कालवड द्यायची.
किती येते? 51,000 देत आहे.
हो.
वेलेली आहे.
हो, वेलेली.
खाली काय कालोड आहे ना?
खाली कालवड आहे.
पाहते मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे, कुठं भाला नाही काय नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.